नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज ग्रामीण भागातील विविध विकास कामांचा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या ग्रामीण भागातील करोली यम 45 लाख, सोनी 35 लाख, भोसे 47 लाख, सावळी 65 लाख, तानंग 15 लाख, कानडवाडी 15 लाख, कवलापूर 1,54,50,000, कळंबी 20 लाख, सिद्धेवाडी 25 लाख, पाटगाव 10 लाख, गुंडेवाडी 1 कोटी 20 लाख, मालगाव 1 कोटी 15 लाख या गावांमध्ये विविध विकास कामांचा 25-15 जनसुविधा, नागरी सुविधा, तीर्थक्षेत्र विकास व खटाव येथील प्रादेशिक पर्यटन विभागातून श्री सोमेश्वर मंदिर विकास करण्यासाठी 2 कोटी रुपये या सर्व कामांचा शुभारंभ पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भाजपा पदाधिकारी, इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.